हाय सगळ्यांना नमस्कार. तर आम्ही आलोय सातारमध्ये फिरायला. तर काल तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ. तर म्हटलं चला, तर आज आलोय आम्ही सज्जनगडावरती. तर चढतोय आता वरती, सुरुवात केली या. तर आलोय बघा आम्ही, दिसतात का?
हाय नमस्कार. ओळखलं का मला? मी लय या दिवसातून आलोय बरं का आता व्हिडिओला.
हो.
आमच्यावर कोण कोण आले बघा.
हा.
हो का?
तर का दीदी पण आली आहे. दीदी हाय कर.
आमची बाची हो का? हे बाचा त्यांना घेऊन आले आज फिरायला. चला म्हणलं.
चला म्हटलं आणि व्हिडिओ पण बनवू एक छान छान असं लोकेशन आहे सातारमधील आणि मस्त हिरवंगार दिसतंय. तर आमच्या चिवचं चाललं होतं चला फिरायला फिरायला, तर आम्ही आलो. तर हा पहिला पॉईंट आहे आमचा सज्जनगड. तर आम्ही आलेलो 5-6 वर्ष होऊन गेली, त्यावेळेस मी काय व्हिडिओ बनवत नव्हते, पण आता बनवते. तर म्हटलं चला नवीन काय तर तुमच्यासोबत शेअर करूया. है ना चिव? चिवला कसं वाटतंय चिवताय? छान वाटतंय. <laughs> तर वरती गेलो पण तिथं व्हिडिओ बनवते. आता चाललोय आम्ही, चढतोय वरती. तर बघू शकता खालचा नजराना हिरवागार, कसं काय निसर्ग.
काल मोबाईल मध्ये
तर फोटो वगैरे शूट करतोय आम्ही थांबून थांबून थोड्या ठिकाणी. तर तुम्ही पण या असं पावसाळ्यात फिरायला. चला तर मग पुढं दाखवते तुम्हाला. इथं मारुती बघा, माझगावचा मारुती बघू शकता. भरपूर गर्दी आहे पर्यटकांची बघण्यासाठी. तर आम्ही पण आलोय. तर चला म्हटलं, असं आजूबाजूला डोंगर आहे येतेच. चला चला चला. तर असं बसलेलं असतात बघा मावशी विकायला खेळायला. आत्ताशी निम्मा गड चढलोय, दम लागल्यागत होतं या, चढायची सवय नाही ती. बघू शकता खालचा नजराना खूप छान आहे आणि सगळे पुढे गेलेत, मीच मागं राहिली. तुम्हाला दाखवते मी. बघू शकता बघा हे किती पुढे गेलेत, अजून वरती जायचंय आम्हाला. का ठिकठिकाणी मारुतीची मंदिरं आहेत इथं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर बघा पहिला महाद्वार लागलेला आहे, बघू शकता. चाललोय आत. हे मंकी आहे की श्री समर्थ महाद्वार. 5 मिनिटं मला दम भरायला लागला यांचं काय. चला घामाघूम झाली इथं. हे बघा कसे चालतात पटा पटा पटा, आम्हाला सोडतात माग.
तर घाम आला माहिती का, चढून चढून गड. चला म्हटलं आलंय. मंकी दिसतोय का? जय जय रघुवीर समर्थ. चला ह्यांच्या पाठीमाग पण जाऊ. बघा केवढं मोठं तळ आहे. तळ म्हणण्यापेक्षा विहीर, पाणी पण आहे. ह्यांनी ह्यात काय टाकू नका पाण्यामध्ये. बघू शकता आम्ही आलोय गडावरती. हो. <laughs>